विजयी पर्व या निमित्ताने आपल्या जुन्नर तालुक्यात रणरागिणी, जुन्नरची वाघीण तिला संबोधलं जातं, ती आपल्या गावची माहेरवाशी, ही आपल्या गावचे आशीर्वाद मागण्यासाठी ती आलेली आहे. मला एकच सांगायचे, ज्या वेळेला मी एक 10 वर्ष सरपंच होतो त्या काळामध्ये ताईबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आज जे चित्र जे आर्वीचं दिसतंय त्यामध्ये आर्वीच्या विकासामध्ये ताईचा सिंहाचा वाटा आहे. आपण जिथं आता बसलोय त्याच्या समोरची जी ग्रामपंचायत कार्यालय आहे हे ताईंना आपल्या ताईच्या माध्यमातून झालेलं आहे. दुसरं एक मोठं काम जर सांगायचं म्हणलं तर आपल्या आर्वी गावातील दवाखान्याची गैरसोय होती आणि गावात जागा नसल्यामुळे आपण वरती हायस्कूलच्या शेजारी ती जागा घेतली आणि 1 कोटी रुपयाचा हॉस्पिटलचं काम ताईच्या माध्यमातून झालेलं आहे, ताईने केलेलं आहे. असे अगणित काम आहेत. आता मला जी काही काही आठवते तेवढी सांगतो मी. गावामध्ये जे बंद गटार आहे, टोटल गावातली स्वच्छता अभियान चालू असल्या कारणाने ताईने आपल्याला विशेष असा निधी त्यावेळेला दिला आणि संपूर्ण गावातलं गटार बंदिस्त काम झालेलं आहे. दुसरं रोड रस्ते. आणि दुसरं जर बोलायचं म्हणलं तर ज्या दलित वस्ती आहेत त्या दलित वस्त्यांमधले टोटल रस्ते असेल किंवा त्यांच्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, प्रत्येक घरावर जो सौर ऊर्जेचा दिवा आहे तो प्रत्येक दलित वस्तीच्या लोकांना दिलेला आहे. परत दुसरं असं की आणि पाणी योजना, पाणी योजनेचं एक आता जलजीवन मिशनचं जे काम चालू आहे ते सुद्धा ताईच्या माध्यमातून चाललेलं आहे. दुसरं असं की ज्या वैयक्तिक लाभाच्या इतर ज्या योजना आहेत, कडबा कुट्टी असेल, कोणाला ताडपत्री असेल, पाईप असेल, अशा अनेक जेवढे जेवढे योजना आहेत, महिलांसाठी शिलाई मशीन असेल, अशी भरपूर अशी कामं आहेत तर त्या माझ्या स्मरणात नाहीये, तरी असो. तर आर्वी गावच्या विकासामध्ये मोठा सिंहाचा वाटा ताईचा आहे. ताईबद्दल जर बोलायचं म्हणलं तर खूप बोलण्यासारखं आहे, आपल्याला म्हणजे वेळच पुरणार नाही एवढं आहे. परंतु मी एकच सांगेन का जी ही आपली संघर्ष कन्या आहे ही आता 3 वेळा उभी राहिली आणि तीनही वेळेला तिला अपयश आलं. पण मला एकच सांगायचंय, ताईच्या याच्यामध्ये एनर्जी येते कुठून? 3-3 वेळा अपयश येऊन सुद्धा ती जनमानसांमध्ये सेवा करण्यासाठी सज्ज राहते. ताई, तुमच्या कार्याला माझा सलाम. तरी असो, आपण सर्वांनी ही शेवटची संधी आहे ताईंना, आपण सर्वांनी एकदम पक्का विचार करायचा आणि प्रेशर कुकर या बटनावर आपण दाबून विजयाचं जे मताची जी दानपेटी ती ताईच्या ओटीमध्ये टाकायची, असं मी सर्वांना आर्वी गावातल्या सर्व महिला आणि ग्रामस्थांना विनंती करतो आणि प्रेशर कुकरवर बटन दाबून ताईला विजय करायचं आवाहन करतो.